नमस्कार मैत्रिणींनो, आवळ्याचा सीझन चालू असल्यामुळे मी मुद्दामून ही रेसिपी अपलोड करत आहे. तर आज आपण आवळ्याचं तेल बघणार आहोत. तर आवळ्याचं तेल अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप सहज बनवता येते. एक दोन गोष्टी त्याच्या लक्षात ठेवल्या की हे तेल बनवणं खूप सोपं राहतं. बघा त्याचा कलर बघा, आवळ्याचा पूर्ण अर्क या तेलामध्ये उतरलेला आहे. तो कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहूयात. तर हे तेल तुम्ही खूप दिवस स्टोअर करू शकता. तर आवळ्याचं तेल बनवण्यासाठी आपल्याला इथे एक 7-8 आवळे लागतील चांगले. आता आवळे खराब असेल तर त्याचा काही भाग काढून घ्या आणि आवळ्याबरोबर इथं ह्या तेलाला खूप छान वास यावा आणि आपल्या केसासाठी चांगलं असावं, आपल्या केसाची हेल्थ चांगली राहावी, केस वाढावेत म्हणून मी 1.5 टेबलस्पून मेथीदाणे पण भिजवून घेतलेले आहेत. आवळा छानसा कट केलेला आहे आणि तो मिक्सरमध्ये मी थोडा बारीक करून घेणार आहे. एक कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये मी 500 ग्रॅम तेल घेत आहे. हे कोकोनट ऑइल आहे. इथं तुम्ही कोकोनट ऑइल 500 ग्रॅम घेत असताना याचबरोबर तुम्ही मोहरीचं जे तेल असतं ते पण 500 ग्रॅमला 125 ग्रॅम म्हणजे चौथा भाग असं घेऊ शकता. म्हणजे या अगोदरही मी एकदा तेल बनवलं होतं तर त्याच्यामध्ये मी ते मोहरीचं तेल घातलं होतं. सर्दीमध्ये आवर्जून मोहरीच्या तेलाचा थोडा वापर करावा. तर तेल इथं थोडंसं गरम झालं, मी गॅस बंद करून घेतला आहे आणि याच्यामध्ये मी हे थोडंसं थोडंसं टाकणार आहे. बघा तेल थोडंसं गरम असल्यामुळे अशा पद्धतीने उतू जातं, पण मी इथं त्याच्यामुळं थोडंसंच टाकलं आहे, तरीही थोडं तेल बाहेर गेलेलं आहेच. तर असंच तेल थंड करत थोडं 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 ॲड करत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आवळा जेव्हा आपण बारीक करतो तेव्हा या पद्धतीने ते फसफसतं. तर मंद गॅसवर आवळ्याचा आणि मेथीदाण्याचा जो बारीक केलेला खीस आहे तो घालायचा आहे. तर तुम्ही इथं डायरेक्ट आवळ्याचे तुकडे जरी घातले तरी चालतंय, पण काय होतं जर तेल व्यवस्थित बनवायचं असेल मंद गॅसवरती तर ह्या पद्धतीने बारीक करून टाकलं. बारीक म्हणजे अगदीच बारीक नाही करायचं, ओबडधोबड बारीक करायचं आहे. तसं करून केलं तर तेल व्यवस्थितरित्या होतं आणि वेळ पण कमी लागतो. माझं पाऊण तास टोटल लागला होता हे तेल बनवण्यासाठी. तर या पद्धतीने हळूहळू टाकलेला आहे. गॅस कमी केलेला, वाढवला होता थोडा, म्हणजे मीडियम केला, परत कमी केला. तर बघा अशा पद्धतीने याचा कलर होतो. तर या तेलामुळं आपली जी केसं आहेत ना ती अगदी शायनी दिसायला लागतात. केसाचे बरेच प्रॉब्लेम, हेअरफॉल वगैरे कमी होतो. आणि आता सगळ्यांनाच माहीत आहे तेल किती फायद्याचं असतं. आणि मेथीदाणे घातल्यामुळे एक स्मूथनेस येतो, जो आपण मेहंदीच्या व्हिडिओत पाहिला आहे तसाच पद्धतीचा स्मूथनेस इथं येतो. तर या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त करपवायचं नाही. जर करपवलं गेलं तर याच्यामध्ये कार्बनचं प्रमाण वाढतं. याच्यामध्ये जे तेल आणि तेलाचे घटक महत्त्वाचे असतात ते खराब होऊन जातात. तर हे थंड झाल्यावर गाळून घ्यायचं आहे. मी खाली एक चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यावर एक कपडा ठेवून त्याच्यामध्ये या पद्धतीने पिळून घेत आहे.
तर बघा तेल इतकं छान, वास तर खूप छान येतो, कारण आपण याच्यामध्ये मेथीच्या बिया घातल्या होत्या. तर हे तेल तुम्ही नक्की बनवा आणि तेल बनवल्यानंतर या पद्धतीने स्टोअर करा. आणि हे तेल नक्कीच सगळेजण वापरतात. पहिल्यांदा वास येतो असं वाटतं, परंतु आवळा आणि मेथीदाण्याचा जो ॲक्च्युली वास आहे त्याच्यामुळं पण हे तेल खूप छान केसांना वाटतं. रात्री याचा मसाज करायचा, छानसं तेल लावायचं आणि सकाळी केस धुवायचे. बघा याचा ग्लो, याचा स्मूथनेस केसाला एक वेगळाच लुक देतो.